महायुतीने सर्वाधिक जागा मिळवून पुन्हा एकदा सत्ता हाती घेतलेली आहे. यावेळी महायुतीने 200हून अधिक जागा मिळवण्याचा प्रकार राज्यात घडलेला आहे. अशातच आज शपथविधी सोहळा पार पडणार आहे. त्यामुळे आता मुख्यमंत्रीपदापासून मंत्रिमंडळाच्या फॉर्म्युलावर महायुतीमध्ये जोरदार चर्चा देखील सुरू झालेल्या आहेत. मात्र यावेळी महायुतीचा नेमका फॉर्म्युला कसा असू शकतो याची माहिती समोर आलेली आहे. महायुतीच्या मंत्रिमंडळाचा संभाव्य फॉर्म्युला समोर आला असून यावेळी 21, 12, 10 अशी मंत्रिमंडळाची विभागणी केली जाण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तसेच यामध्ये सर्वात जास्त जागा जिंकणाऱ्या भाजप पक्षाला 21 मंत्रिपदे मिळण्याची दाट शक्यता आहे. तसेच त्यानंतर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला 12 तर अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादीला 10 मंत्रिपदं मिळण्याची दाट शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तसेच या सूत्रावर प्राथमिक चर्चा झाली असून तिन्ही पक्षाचे मुख्य नेते दिल्लीतील वरिष्ठ दिग्गज नेत्यांशी चर्चा करणार आहेत. मात्र यामध्ये देखील बदल होऊ शकतो. विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला 288 पैकी तब्बल 226 जागांवर यश मिळवलेलं आहे. यामध्ये भाजप पक्षाला 132 तर शिवसेनेला 57 आणि राष्ट्रवादीला 41 जागा मिळालेल्या आहेत. याशिवाय भाजपच्या मित्रपक्षांना 5 तर शिंदेच्या मित्रपक्षांना एका जागेवर यश मिळालेलं आहे. तसेच यावेळी महाविकास आघाडीच्या वाट्याला देखील 46 जागा मिळालेल्या आहेत. यामध्ये काँग्रेसला 16, राष्ट्रवादी शरद पवार गटाला 10 जागा तर शिवसेना ठाकरे गटाला 20 जागा मिळालेल्या आहेत.
ताज्या व नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Mumbai News 24 चॅनलला सबस्क्राईब करा.